नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. श्रावण हा सणांचा राजा आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की 4 ऑगस्ट वार रविवार या दिवशीपासून श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण सुरू झाल्यानंतर शुद्ध पंचमीला पहिला सण नागपंचमी येतो. नाग ही सृजनात्मक देवता आहे असे मानले जाते. महिला भगिनी नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास करतात. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जाते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले होते. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. नागपूजेसाठी नागदेवतेच्या फोटोची किंवा मातीपासून अथवा धातूपासून बनवलेल्या नागप्रतिमेची पूजा केली जाते. तसेच या दिवशी दूध, लाह्या आणि खीर असा नैवेद्य दाखवला जातो. नागपंचमीच्या दिवशी विळीवर चिरू नये, काहीही कापू नये किंवा चुलीवर तवा ठेवू नये असे अनेक प्रकारचे संकेत पाळले जातात. नागपंचमी हा सण 9 ऑगस्ट रोजी आहे. सणासुदीची घेऊन उधळण, आला दुसरा श्रावण. कर्तव्य आणि नात्यांची देतो आठवण, परंपरेचे करूया सर्व मिळून जतन. अनमोल ठेवा संस्कृतीचा राखूया आपण, आला हसरा श्रावण, आला हसरा श्रावण. नागपंचमीची उत्पत्ती कशी झाली त्याची एक कथा आहे, ती आपण बघू. उच्चश्रवा नावाच्या घोड्यावर बसून सूर्यनारायण आकाशपंथीत जात असताना घोड्याने लक्ष्मीकडे पाहिले असताना त्यावेळेस सूर्यनारायणाने त्याच्या पाठीवर हात मारला असता त्यातून रक्त येऊ लागले. लक्ष्मीला वाईट वाटले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. त्यांच्या डोळ्यातील अश्रू पाहून विष्णूला लक्ष्मीचा खूप राग आला होता. कारण लक्ष्मीची दृष्टी घोड्याकडे का गेली म्हणून विष्णूने तिला शाप दिला की घोडी होऊन 12 वर्ष पृथ्वीवर फिरशील. ही शापवाणी ऐकून त्यावेळी लक्ष्मी म्हणाली, तुम्ही दुष्ट असल्यामुळे तुमच्या मनात द्वेष निर्माण झाला, त्यामुळे तुमच्याही काही चुकांमुळे मी तुम्हाला शाप देते की तुम्ही 12 वर्ष साप होऊन राहताल. असे म्हणून दोघेही लक्ष्मी घोडी होऊन आणि विष्णू साप होऊन पृथ्वीवर राहू लागले. विष्णूंनी 11 वर्ष 3 महिने मलयगिरीवर काढले असता तेथे एक वारूळ होते. तेथेच प्रवेश केला. तिथेच घोडी देखील राहत होती. तिथेच विष्णूच्या वास्तव्यामुळे पर्वत फलाफळांनी बहरला होता आणि लक्ष्मीला त्यांची चाहूल लागली, म्हणजेच घोडीला त्याची चाहूल लागली. चाहूल लागली असता वारुळाच्या जवळ आली आणि आपल्या खोऱ्याने वारूळ उकरले. तेव्हा सर्प विष्णू बाहेर आले. शापाचा काळ संपत आला होता. त्यांना खूप आनंद झाला. त्या आनंदाश्रूमध्ये सापाच्या डोळ्यातले अश्रू घोडीने प्राशन केले. तिथून पुढे तिच्या पोटी एक सुंदर मुलगा आला.
त्यावेळी विष्णू लक्ष्मी शापमुक्त झाले व एकमेकांकडे आनंदाने पाहू लागले आणि आनंदाने राहू लागले. वारुळामध्ये विष्णूचे वास्तव्य असल्यामुळे नागपंचमीच्या दिवशी वारुळाची पूजा केली जाते. अशी ही नागपंचमीच्या उत्पत्तीची कहाणी आहे. अशाच प्रकारच्या आध्यात्मिक आणि पौराणिक कथा जाणून घेण्यासाठी तसेच किचन टिप्ससाठी Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.